इंस्टाग्राम आहे.
काय आहे, काय आहे?
इंस्टाग्राम आहे.
वा वा, सिस्टम फाड देंगे.
अरे अण्णा, हार्टबीट फेक फेक आहे. झाला, नका देऊ तुम्ही, तुम्ही कंजूस. कॅन्सल.
कॅन्सल. मित्रांनो, आता चाललं आम्ही थोडासा जेवायला आणि खालच्या आली बघू आता काय काय होते, कोण सोबत आहे स्वतः. आपल्यासोबत आयुष आहे, दादा आहे आणि रतन आहे. आता जाऊ आम्ही खालच्या आली, मस्तपैकी जेवू. तर तुम्हाला दाखवू कसं असते ना बाजारात काय काय जल्लोष करू, सॉरी जल्लोष नाही, काय काय मजा मस्ती करू बाजारात ते तुम्हाला दाखवू. तर कंटिन्यू राहा.
संध्याकाळी मला भूत झोंबल.
तर संध्याकाळी बघू याला काय जमल, भूतबीत जमल काय माहिती नाही. बघू संध्याकाळी काय काय होते, कसा मजा मस्ती होते ना, भयाना कसा कटलं होतो ना, कसा फ्री मध्ये बसायचा त्या बघायचा, बाकी गेला खड्ड्यान. चला गाईस, तर तुम्हाला दाखवू, तर तुम्ही आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, बाजारात आलं नाही, बाजारात आता साईश काय बोलते, साईश काय तुला पाहिजे?
तिथं चष्मा घावायला गेलो, 50 रुपये चार्ज.
नक्की ना बघ हो, ब्लॉग मध्ये येतोय, ब्लॉग मध्ये येतोय बाबा. नाही तर घे, काय घेत घे, घे, चेक तर कर,
लव्हरने पैसे दिल्याशिवाय मी काय नाही घेऊ शकत.
चेक तर कर, चेक तर घे रे. रोम रोम भाई यो.
इंस्टाग्राम आहे, इंस्टाग्राम आहे, इंस्टाग्राम आहे.
काय आहे, काय आहे? वा वा, सिस्टम फाड देंगे.
अरे अण्णा, हार्टबीट फेक फेक आहे. झाला, नका देऊ तुम्ही, तुम्ही कंजूस. कॅन्सल.
Cancel, bye bye.
घेतले असते पण घालणारी कोण नाही.
ये नाही, ये बरं, ये.
नाही नाही, व्हेरी व्हेरी फंटास्टिक, एक नंबर दिसतात, घ्या लवकर लवकर.
नाही येत येत येत, आता जी पटेल तिला येत, 100% येत.
कितीला आहेत बघ प्राइस हिच्या?
ये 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 ये.
50ला 2 सांगतोय, 50ला 2.
काय 15 रुपयाला एक. मी त्याच सांगत होतो, मग भिकाला लागू.
याला मुंबईला घेऊन चल जाऊ.
ते मुंबईशी सांगता विचार त्यांना खोटं वाटत, मुंबईशी सगळा संबंध द्या.
अरे मग तीच प्राईस देणे आम्हाला.
अरे लगन कर, डवली घे,
अरे पण त्यांना उतार करता नको निघाला बरोबर ना.
करण करण
डवली घे ना, लगन कर.
घे, नको नको, ते नवरा नवरी केली आपण.
मागशी काय घालन ते पण गर्दीन
माझे घरची हो, माझे घरची.
गर्दीन घाल, गर्दीन घाल
तो गाईज कसा बाजार बघा कसा भरलाय आमचा गावातला. आणि
काकू याच्याशी रोनाल्डो फुटबॉल खेळते काय?
बघा मग या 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 पलालतोय, अहो जीव घालवती नको त्याचा.
बिंदास.
सो बघू शकता बाजार किती भरलाय.
आमची साईड चालू आहे रे, माती नेवायची आहे.
मग घे. अ कितीला बाबू? अ बाबू कितीला आहे? बाबू कितीला आहे? या मर्सडी कितीला आहे? ए राहू दे राहू दे. ए मर्सडीचा कितीला आहे गाडी?
रोहित शर्मा याच्याशी यो खेळते काय? रोहित शर्मा खेळते काय तशी?
नक्की सांग अ बाबू, मजाक नाही, सिरियसली सांगतोय. काय बोलतो?
खपला.
सो खपला.
आता मी सगळा पॅक कर.
ए घे मर्सडी घे तू.
कितीला आहे सांग, सगळा पॅक कर.
मर्सडी घे.
सगळा पॅक.
ती काय ऑडी तिथं
अरे सगळा पॅक करायला सांगते.
सगळं आपल्या घरा घरा बघू.
ए, घरा बघू.
सो मित्रांनो बघू शकता काहीतरी यांचा चाललाय थोडा.
नाही कर पॅक.
कर पॅक तू, मजा काय सिरियसली कर.
अरे कर पॅक,
साईज बोलला म्हणजे खपला विषय.
कर पॅक. आई नाही करस. अरे भाई सस्ता समजते आपल्याला. अरे कर.
गोली मारी, गोली मारेगा.
आईला आता आहे बघ, ते आता दुकान सगळा विकत घेते आता बघ.
सो बघू आता दुकान विकत घेते आमचा पोऱ्या. साईज साईज सगळा पॅक कर.
सगळा पॅक कर.
रोम रोम भाइयो, सिस्टम फाड देंगे.
अरे कर्मा करतो ना पण चांगला आहे तो.
काय थार काय आहे, काय थार आहे घे.
थार आहे का भैया? थार. ए बघ थार.
आपले साईड वर लावू घे
आमची साईट चालू आहे, आम्हाला डंपर पाहिजे.
ए थार आहे बघ थार.
घे घे 100%.
थार नाही, डंपर पाहिजे. डंपर डंपर आहे.
नाही.
अरे डंपर पाहिजे तिकडे, डंपर नाही.
नको जाऊ दे चल.
ए, नाही दे र.
सो ऑडी पॅक नाही करी.
अरे त्याला दुकान
मग तुझा काय म्हणणं आहे याच्यावर? घेत काय?
अरे कितीला आहे ऑडी? काय आहे ऑडी? काय दिसते ऑडी?
ही काय थार आहे? थार घे. ऑडी काला पाहिजे आपल्याला. थार आहे असली मोठी अड्या.
कशी चालते?
Monster truck, monster, boom boom. So ए डॉक्टर, ए डॉक्टरचा सामान घेत घे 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 चांगले 100%.
Mahindra Thar. डॉक्टर डॉक्टर खेलन आता, डॉक्टर डॉक्टर खेलन.
आता नाही रे बारीक पोरालो सांगते काय. रतन घे कानांचं. अरे घे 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 घे.
3 लाख तर खेळायला जाताना इंजिनियर मारते त्याला 5.
सो अरे घे ना बाबू, घे ना बाबू. घे घे बोललो घेवाचा घे कुठला पाहिजे तो. सो आता घेते साईज, गॉगल घेते, गॉगल घे साईज घे. विचार तू मी हाय.
50 रुपये घाला त्याच्यात, मला ते आवडले ना मग मी काय करू?
या घ्या चिमणी चिमणी.
फुकटचा 50 रुपये देऊ का रे त्याला?
काय पैसा काय वरती आलाय काय?
सांगते. राम राम भाई.
ए यांना कशी काय गावान एंट्री दिली? कंचे गावांचा बाबू, कंचे गावांचा, कंचे गावांचा नक्की काय बाबू?
आमचे बापाचं गाव, आमचे बापाचं गाव. प्रॉपर्टी दाखवू का तुला?
नको. तुझा काय विचार आहे?
युवाला लोक असले उन्हाचे याच्या मस्त.
सगळा आता जे नॉनस्टॉप
चाललो आता घरची मस्तपैकी सँडविचचा सामान आणते, या टेबलावर टाकते.
काय मग टाक तर मग चांगली गोष्ट आहे, टाक. बोल मग घे तुझ्या आहे म्हणा काय ना.
आपल्याला घेवायचा का ह्यो? कितीला असेल?
यो यो 15,000 ला बघूया जरा. या बसा या, मी देते या.
नाही अरे म्हणा विकत घेवायचा आहे बहुत पैसा.
कितीला रा? कितीला? हो इथं प्राइस इतरा
ए, चल, 40 रुपये, चला, 40 रुपये बस. भैया बास्को बघा.
40 रुपये, 40 रुपये. गतीला हो कितना इसको बैठना है. मोठ्यांना नाही, अरे इज्जत घालवेल त्याला. मोठ्यांना नाही. अरे तुमची थोबारा बघली तर आयुष्य बर्बाद होते. असा करता काही रे कधी? रतन संध्याकाळी चालू होईल. आता गरम आहे सगळा. आता कोण घेऊ शकता? होडी
वल्लव रे नाकवा. ए वल्लव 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 रे नाकवा.
वल्ल वल्ल.
ये ये वल्लव.
ए बसा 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 बसा.
ए पहिले त्या वडी बसत आपण.
मग
जाऊ ना त्याव त्याव. आज धरला काय जागा
चांगली गोष्ट आहे ना बाबू. सो रातचे मजा येईल रे, रातचे मजा येईल, रातचेच मजा येईल बाबू. उरव तू
आता पैसे गेले नाही सोड उरवीन.
100%.
उरवला असतं सोडत.
सांगते काय.
पाणीपुरी, शेवपुरी, पाणीपुरी, बोल.
पाणीपुरी शेवपुरी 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 घे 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 घे.
काय काय खाताव?
नको आम्हाला नको, तुला पाहिजे तर घे.
बघ झालं, बघ झालं.
इथं बघ मोठेपणा. अरे नको, 20,000 ला असं जास्त नसेल.
अरे जाम पैसा आहे.
ए, दुकान खोलला. 20 रुपये, 20 रुपये.
20 रुपये 20 रुपये. आपली पोरा पण तिकडे आहेत या, आपली पोरा तिकडे आहेत ये बाबू, आपली पोरा तिकडे आहे सगळी.
ए, आपला
ए घे चल घे चल घे चल. सो नको नको 30 रुपये बसा. अरे बसा मी आहे. अरे वाहू दे खर्च घ्या. बसा तुम्ही. आपल्या घेत नाही तुमच्या. या अशी मोठी झालो आपण लगेच.
ए ए ए पनीत पनीत ए पनीत, हे बघ खरा पाणी पिवायचा आहे नाही तर तो पाणी पिवायचा.
लग्न नाही काय नाही.
विराट कोहलीचे पेक्षा ब्रँड पाणी.
काय ब्लॅक वॉटरच्या पेक्षा महाग आहे तो.
सांगते काय
विराट कोहली लावडावा.
नाही ना. रातचे मजा येईल, रातचे मजा येईल.
राजकीय भूत झोंबल म्हणा.
वरती
आमचं नको, चल तिकडं.
नाही तुझा मेन, तू मेन आहे.
चेक करायचं 50 तो बोलते.
चेक करायचं पण
ते शोरूम मध्ये पण चेक करायला 50 नाही
चेक करायचं लावायचं 50 बोलतो.
सांगतोय काय इथं पण
ना दिलं ड्रॉप म्हणून तर
ऐका रे तशी
तूच बोल. विकत घेवायची अगदी.
तुझ्या हे बघ इच्छा वरच्या आहेत ना तरी 10 घेतील ना.
10 नाही व्हायच्या, 12 येतील. 12 12 12. जाऊ दे मरू दे. चला चला पुरं, चला पुरं, चला पुरं.
भाई तुझा काय नाही धंदा हवा चालू.
ए गॉगल दे, गॉगल दे, गॉगल दे, गॉगल दे बाबू, बाबू गॉगल दे.
असलं आहे बघ. काय जवली
हे मारतीने चपलशी नको पाला. एक
आम्ही इंग्लू मी बाबा याच्यासोबत आहे.
बाबा तू तू माझ्याशी बात मना मारा.
सीसीटीव्ही चालू आहे, बघू नका. जो पोरीला बघल त्याला मारीन.
ही आगा वशींची पोरा म्हणून यांना काय नेवाचं वाटत नाही हो.
पिस्ता पिस्ता पिस्ता.
पिस्ता पिस्ता बदाम बदाम शेक, बदाम शेक.
काय रे आंघोळ केलीस?
आंघोळ केली हे इज्जती घालवता. सो बघू शकता.
आता माझ्या बघ.
हा कटाल तिंद्रा आपल्या हाकलं होती निश्चय आता.
बाबू किती दिवस झाला आंघोळ नाही केलीस? किती दिवस झाला आंघोळ नाही केलीस?
भाई फॅन फॉलोइंग बघ.
रोम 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 भाई हो, सिस्टम फाड देंगे. सो पोरा चला चला घरात आला आपण. अ बाबू घरात आला. अय रतन चला घरात आला, नंतर येऊ. चला 5 वाजता येऊ. घे एक घे, गाडीच्या याला लावायला मस्त आहे सगळं. बघ किती प्राइस विचार.
इथं काय दिसतोय तो दिसा जाऊ पण
असं नाही भेटत बाबू. तू कसला घेतलास तवा? हाय तो काय तो बघ, हाय नाही तसा ॲनिमल नाही, पण वेगळेच आहेत ना ते काय आहे सोड.
मी गोडाऊनचा घेतलेला काय असं आहे ना मला नाही.
ईद रतन
मतलब कुछ भी कुछ भी भोगते है.
मी संध्याकाळी माझ्या अंगण संध्याकाळचा बघतो त्याला शूट बघतो ना, संध्याकाळी माझा अंगण कुठला वेगळाच भूत येतोय.
चांगा वडापाव,
ए धनियाले मिरचीले अद्रकले
अद्रक ले अद्रक अद्रक पीस.
फुकट.
फुकट घ्या फुकट घ्या. काय काय फुकट घ्यावाला कायच नाही बाबू तुला.
फुकट घ्या, खावाला द्या.
गावाला घ्या चांगा वडापाव.
चांगा वडापाव बघू शकता.
सो पोरा आमची पुढे गेलेले आहेत आणि ए घ्या थार घ्या थार घ्या थार घ्या थार घे बाबू. जाऊ दे, इज्जती
पट्टा घे.
इथं धंदाच नाही हवाचा.
घालवतान. जाऊ दे मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहेत घरी आणि संध्याकाळी भेटू आपण. संध्याकाळी मजा करू. आता थोडीशी केली मजा तर मित्रांनो संध्याकाळी भेटू. हॅलो गाईज, बघू शकता आम्ही चौघ बसलेलो आहे आणि घरी काय गेलो ना आम्ही. आता चाललो रोम रोम भाई सिस्टम फाड देंगे. सो चौघ जण बसलेले आहो आम्ही.
आम्ही असा
सिस्टम फाड देंगे.
इकडे माझा
इकडे इकडे
माहिती
आता विसरलेला, आता डबल आपल्या झालाय
कमबॅक कमबॅक गीतू कमबॅक. गीतू काय बोलू शकतो दोन शब्द?
आता कट करायला लागेल
बोलला. सो आम्ही चौघ चौघ बसलेलो आहो. आम्ही टाइमपास म्हणजे तुम्ही काय आवडा घेऊ नका ना, तुम्ही काय असं चौघ येऊ नका. तुम्ही यार तुम्हाला काय ड्रायव्हिंग येवायची नाही, रिक्षा येऊ.
आमचा रायडर आहे की तू सगळंच रायडर आहे.
आमचा गीतू रायडर आहे म्हणून त्याने बसवलाय, नाही तर वेगळा कोण असं बसवी नाही कोणला ना. आम्ही हे
गावाचा छान वाजली
रोम रोम भाई हो.
करण बोल इथं काय येत नाही.
सो आता आम्ही बेलपाडा याच्या आतमध्ये घुसलेलो आहोत आणि चाललेलो आम्ही घरी रतन सांच्या आणि रतनला सोडू, मग आम्ही जाऊ आमच्या घरी न मग आपण संध्याकाळी भेटू. तर कंटिन्यू आपल्या ब्लॉग मध्ये आणि चौघ चौघ बसलेला आहेत. रोम रोम भाई हो, सिस्टम पार देंगे. सो बघू शकता हो तुम्ही, रतनला आम्ही घरात सोडलेलो आहे आणि आम्ही जाऊ आता आमच्या घरी. चला तर बसूया आम्ही. चला टेबल शीट
बस मी तिथे उतरा.
मी तिथं उतर, मी जाईन आमच्या घरी आणि घरी जाऊन मस्त झोपू बिपू. मी तू पण घरी जाईल ना, तू घरी जाशील ना मग किती वाजता भेटशील?
5 वाजता कॉल लावा.
हा 5 वाजता भेटू, 5 वाजता.
सो बघू बघू आता काय काय पुढं होतंय. तर तुम्हाला वाटत असेल कसा ब्लॉग ते तुम्ही व्हाईट अँगल मध्ये घेते, तेवढा राग मानून घेऊ नका, हाताचा माझ्यावर काही इतका धरू नका. फोकस फक्त चेहऱ्यावर राहू दे आणि आमच्या पोरांवर आणि कॉमेडीवर. तर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईबर करून घ्या. सबस्क्राईब सबस्क्राईब सबस्क्राईब. दादा पुढं बघ काय सांगते काय तो काय गीतू आता तंगरी मोरले असते गीतूनी. तर मित्रांनो आता आम्ही म्हणजे ऍक्च्युली गेलतो बाजारात, तुम्हाला शूट घ्यायला भेटला नाही. आता जाऊ आम्ही दीपेश त्यांच्या घरी आणि दीपेश जेवतीन बिवतीन मस्त वेगळे आणि पुन्हा एकदा आपण जाऊ ना. आता वाजले 11:30 ना, 12 वाजता जाऊ. बघू 12 वाजता काय पब्लिक आहे ना आमच्या गावाची पब्लिक. चला रातची तुम्हाला शूट करीन. आणि तर आवडला तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईबर करा लवकरात लवकर आणि लास्ट पर्यंत बघा ब्लॉग कसा वाटतंय. आणि चला तर मित्रांनो नंतर भेटू. तर मित्रांनो आता आमची झालेली आहे सुरुवात आणि संध्याकाळी आलेला आहोत. आता बाजार काय बाजार खपला. थांबा काय पाहिलं बाबू पजवतो काय थांबा. तिताल काय पाहिलं थांबा. तो टिंगल आता उरवतून आम्ही बघू कसा होतंय.
लागते तुला नक्की. अरे पोरीला म्हणवाला 2 मिनिटं लागतो फक्त, जास्त नाही. आयुषला काय लागतंय? तर एंट्री आमची झाली आता आम्ही घरा. भांडी भांडी फुटली आहेत, मग सगळी घरा गेली, आम्ही घरा. हा मित्रांनो बघा, आयुषला सिंगल आहे, इंस्टाला अकाउंट आहे त्याचा आयुष ठाकूर, तर तुम्ही फॉलो रिक्वेस्ट टाकू शकता त्याला. जत्रेन तुझा हात काय?
जत्रेंचे आम्ही जत्रेंचे बाहेरला येतो, आतला आहेस का इकडं आहेस?
जत्रा तर होतो आम्ही. काय आहे टीचर
चक्रीशी आहेस काय? नाही नाही.
नाही ना असंच.
तो रोम रोम भाई हो. ए, डर गया डर गया बेन डर गई, बेन डर गई डर गई डर गई. तो
शाबाश शाबाश.
ऐ शाबास.
काय घ्यायचा बोल, काय घ्यायचं?
मरसडी घे.
अरे बस घे 4 लाखाची.
ए, आले तुफान किती जिद्द ना सोडली घे.
जिथे ना सोडली कशी घेतली हिमतीवर.
अशी घे घे ना, उकट ना तू, उकट ना तू, जिद्द ना सोडली घे उकट.
चप्पल चप्पल.
चप्पल चप्पल. व्हेरी व्हेरी फंटास्टिक. हसला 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 हसला. ए, नाही नाही कशा. तो आता आम्ही आलो फिरायला आणि फिरलो फिरलो मस्त की फिरतून म्हणजे ऍक्च्युली. आणि बघू कसा होता आता. ए, छोट्या आले, छोट्या खालच्या आलता. ए रोम रोम भाई सिस्टम फाड दे. हाय ओ my God, Rome Rome भाई. हे भाऊ 8 लाख यांच्या लागला. आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाश. ताप घ्या ताप घ्या.
धंदा हजारच्या वरी. मग हे डबल आलेला आहो आम्ही त्यांना कटलवाला जरासा. काय झालं, काय झालं? ये काय पाहिजे, काय पाहिजे घ्या चला, सगळा घ्या,
धनियाले, मिरचीले, अद्रकले.
सगळा घ्या, सगळा घ्या, सगळा घ्या तुम्ही, सगळा घ्या. मी हाय. ए सिस्टम पाड देंगे.
हे बघा, ही सगळ्यां 4 लाखाची गाडी आहे. तुम्ही घेऊ शकता डाऊन पेमेंट करून. तो भाई डाऊन पेमेंट करील, तुम्ही तिथून घ्या.
विचार विचार, हप्त्यावर घेतो काय?
गॅरंटी बघ, कलर बघ, यो न्यू कलर आलेला आहे.
काय काय, अरे काय, अरे काय फिनिशिंग आहे, काय फिनिशिंग आहे, काय बघा, काय थारची फिनिशिंग आहे, काय एकदम ओके मध्ये आहे.
आणि यो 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 यो
घेऊन जा तुम्ही. ब्लॅक कलर आहे याच्यात. आणि आधी किती कलर आहे?
व्हिडिओ घे. पिंक कलरची लेन्स आहे, पिंक कलर टायर आहे, रेड कलरची आणि एकदम बघा चित्र आहे मस्त पैकी.
हे कॉमेडी व्हिडिओ बनवतो मी, कॉमेडी व्हिडिओ येतो. आले तुफान किती. भैया बन, भैया बन, भैया बन, जा जा.
नको नको.
आई ए भैया जी, रोम रोम भाई हो. ए भाई, ए भाई, तुम्हारा इधर रखा, खाली वीडियो बनाने का है. ये डाउन पेमेंट पे होता है क्या सब कुछ? ऐसा कोई स्कीम नहीं है क्या? स्कीम नाही काय? स्कीम कपली जाऊ दे, भरा, जाऊ दे, त्यांना माहिती नाही. घ्या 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 घ्या.
विमान पण आहे, विमान पण आहे. आग उडतंय गो आकाशात.
या जाऊ दे, काय बोलता नाही मित्रांनो. आता आम्ही चाललो तिकडं.
तर मित्रांनो, कसा ब्लॉग वाटला जत्रेतला? आणि ब्लॉग काल झाला, आज मी एंड करतो कारण की एंड करायला टाईम भेटला नाही. तर आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईबर करा ना, नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईबर करा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. तर बाय बाय गाईज. सो जय एकविरा सगळ्यांना.